सिद्धिविनायक पिंगुळी संघासाठी विजय अर्जित करतोय. हा चेंडू हलके हलक्या हाताने हलक्या गतीने टाकलेला चेंडू आपण पाहतोय मैदानावर. पुन्हा एकदा हलकेच ड्राईव्ह केला आपण पाहिलं, गाईड केलेला फटका, दिशा दाखवली आपण पाहिलं मैदानावर. तर एकेरी धाव, एकेरी धावेनिशी धावसंख्येवर पुन्हा एकदा परिवर्तन होतंय. धावसंख्या स्थिरावली आत्ता मात्र सव्वीस धावा, सहा धावांची गरज, त्यासाठी पाच चेंडू अवेलेबल आहेत आणि या पाच चेंडूवर काहीतरी करामत करावी लागेल. उलटा फ्लाईट दिली होती आपण पाहतोय मैदानावर. पुन्हा एकदा सिंगल येतोय, एकेरी धाव, एकेरी धावेनिशी धावसंख्या बदलली आहे सत्तावीस धावा. चार चेंडू पाच धावा हे लक्ष, चार चेंडू पाच धावा हे समीकरण, चार चेंडू पाच धावांचं समीकरण सोडवण्याच्या इराद्याने आपल्याला पाहायला मिळतोय रोहित सावंत आणि राजू माईनकर ही जोडी कार्यरत असताना तर गोलंदाजी एंडकडून आपण पाहतोय रघु गावडे. रघु गावडेला देखील चांगली गोलंदाजी करावी लागेल. आपल्या संघासाठी विजय अर्जित करायचा असेल तर अचूक लाईन लेनची गोलंदाजी हाताळणं त्याच्यासाठी महत्त्वाचं आपल्याला पाहायला मिळते. तर सुयोग्य साथी क्षेत्ररक्षकांनी देखील देणं गरजेचं आहे. पाहायचं मैदानावर क्षेत्ररक्षणात तेवढीच ताकद नजाकत आपल्याला पाहायला मिळते की फलंदाजीमध्ये रोहित सावंतची सरशी मैदानावर होताना आपल्याला पाहायला मिळेल. पुढचा चेंडू पुन्हा एकदा यावेळेला मात्र हलक्या डाव्या हाताने पाहायचा आहे, चेंडू पकडला जाऊ शकला असता, मात्र आपण पाहतोय सिद्धेश सावंत थोडासा लेझी आणि थोडासा उशिराने चेंडूपर्यंत पोहोचतोय, तोपर्यंत मात्र एकेरी धावेची मोहर उमटवली. या एकेरी धावेनिशी तीन चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या स्थिरावली अठ्ठावीस धावा, तीन चेंडू चार धावांची गरज, तीन चेंडू चार धावा. हा चेंडू इम्पॉर्टंट असेल निश्चितच. तीन चेंडू आणि चार धावांची गरज आहे. मैदानावर रघु गावडे चांगली गोलंदाजी करतोय तर चांगली फलंदाजी देखील रोहित सावंतच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. मुन्ना वाळके प्रयत्न करावा लागेल, संघर्ष करावा लागेल, तर दुसऱ्या बाजूने रोहित सावंतला देखील संघर्ष करावा लागेल, प्रयत्न करावे लागतील, जिद्द, कष्ट, परिश्रम आणि मेहनत घ्यावी लागेल हा सामना जिंकण्यासाठी. सायली स्पोर्ट्स विपक्ष सिद्धिविनायक पिंगुळी, दोन तगड्या मातब्बर संघामध्ये चालू असलेली ही लढत. पुलटा चेंडू, मोठा प्रहार, यावेळेला मात्र दुहेरीमध्ये हा फटका कन्वर्ट केला जातोय रोहित सावंतच्या बॅटमधून. दोन धावा मिळतात आणि दोन धाब्यांशी धावसंख्या स्थिरावली एकतीस धावांवर. पाच चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. अर्थातच एक चेंडू आणि एका धावेची गरज आहे. एक चेंडू एक धाव हे समीकरण आपण पाहतोय. एक विजयाची धाव जोपर्यंत आपल्या खात्यावर नोंदवली जात नाही तोपर्यंत विजय आपल्या खात्यावर नोंदवला जाणार नाहीये. जर ही एक धाव त्या ठिकाणी रोखण्यात यशस्वी ठरला सिद्धिविनायक पिंगुळी संघ तर निश्चितच आपल्याला सुपर ओव्हरचा थरार पाहायला मिळेल. मैदानावर सेमीफायनलचा सामना आणि सुपर ओव्हरचा थरार पाहायला मिळेल का हे प्रश्न निश्चितच निर्माण झालाय आणि या प्रश्नचिन्हाचं उत्तर हा शेवटचा चेंडू देऊ शकतो. रोहित सावंत किंवा रघु गावडे या प्रश्नाचं उत्तर देईल. पाहायचं मैदानावर कशा पद्धतीने गोलंदाजी केली जाते. रोहित सावंत ही देखील थोडीशी प्रेशर मुवमेंट आहे, कारण बरेचसे खेळाडूंना एक चेंडू आणि एक धाव काढत असताना थोडंसं कठीण बनतं. एक चेंडू चार धावा, एक चेंडू सहा धावा असताना फलंदाजांवर तेवढासा दबाव नसतो, मात्र फलंदाजाला एक चेंडूने एक धाव काढताना मोठा दबाव त्या ठिकाणी स्वीकारावा लागतो. तोच दबाव झडकत ही धाव पूर्ण करेल का रोहित सावंत, पाहावं लागेल. स्टेप आउट होतो यावेळेला मात्र सुरेख गॅप मध्ये केलेला फटका, एकेरी धावेनिशी सामना.